प्रश्न एक. नाऱ्या रक्ताने माखलेला वैदेही समोर का आला असेल? उत्तर. हे केवळ अपघातासारखं दिसत असलं तरी यात खूप मोठं रहस्य दडलं आहे. नाऱ्या एखाद्या कटात सापडला आहे का, की कुणीतरी जाणून बुजून त्याला जखमी केलंय? हा प्रश्न प्रेक्षकांच्या डोक्यात आहे. पुढच्या भागात याचं उत्तर तेजप्रतापशी जोडलेलं असू शकतं, कारण नाऱ्या त्याचा प्यादा असल्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रश्न दोन. वैदेहीने नाऱ्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो पळून गेला, यामागे खरा अर्थ काय? उत्तर. नाऱ्या थांबला नाही याचा अर्थ तो मोठं सत्य लपवत आहे. जर तो थांबला असता तर लगेच सगळं उघड झालं असतं. हा पळून जाण्याचा क्षण पुढच्या एपिसोडचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. यातून वैदेहीच्या संशयाला आणखी खतपाणी मिळणार आणि ती आता थेट तेजप्रतापवर डोळा ठेवणार. प्रश्न तीन. तेजप्रताप खरोखरच चांगला आहे का, की तो दुहेरी खेळ खेळतोय? उत्तर. मालिकेत आतापर्यंत तेजप्रतापला प्रेक्षकांनी गोंधळलेला हिरो मानला आहे, पण खरा ट्विस्ट त्याच्या दुहेरी जीवनात दडलेला आहे. तो वरून सज्जन वाटत असला तरी पाठीमागे त्याचे धागेदोरे गुन्हेगारीशी जोडलेले असण्याची शक्यता आहे. भविष्यात वैदेहीसमोर त्याचा काळा चेहरा आल्याशिवाय राहणार नाही. प्रश्न चार. वैदेही नाऱ्याच्या अचानक उपस्थितीला कसं समजून घेईल? उत्तर. वैदेही आता एका मोठ्या संभ्रमात अडकणार आहे. तिला हे केवळ योगायोग वाटणार नाही, उलट ती थेट तेजप्रतापावर शंका घेणार. प्रेक्षकांसाठी ही मानसिक उलघाल खूप इमोशनल आणि थरारक ठरणार आहे, कारण वैदेहीचा विश्वास आणि तिचं प्रेम यांच्यात संघर्ष उभा राहणार आहे. प्रश्न पाच. नाऱ्याच्या रक्ताळलेल्या अवस्थेमागे नक्की कोण आहे? उत्तर. हा प्रश्न सगळ्यात मोठा धक्का देणारा आहे. प्रेक्षकांना वाटेल की तो तेजप्रताप असू शकतो, पण खरी मजा तर इथेच आहे. ही कारस्थानं घरातल्या दुसऱ्या एखाद्याने रचली असण्याची दाट शक्यता आहे. हा इनसाइडर गेम उघडकीस आल्यानंतर मालिकेतला रंगच बदलून जाणार आहे. प्रश्न सहा. वैदेहीची पुढची चाल काय असणार? उत्तर. वैदेही आता निष्क्रिय राहणार नाही. तिच्यातील धाडसी रूप पुढच्या भागात दिसणार आहे. ती नाऱ्याच्या मागावर लागेल, त्याचे रहस्य शोधेल आणि त्यातून तेजप्रतापला उघड करण्याचा प्रयत्न करेल. ही तपासणी तिला सत्याजवळ घेऊन जाईल, पण त्याच वेळी तिच्या जीवाला धोका निर्माण होईल. प्रश्न सात. नाऱ्याचा अचानक गायब होणे कथानकात काय वळण आणेल? उत्तर. नाऱ्या हा मिसिंग लिंक ठरणार आहे. तो गायब झाल्यामुळे प्रेक्षकांना दररोज नव्या तर्कवितर्कात गुंतवून ठेवले जाईल. भविष्यात त्याचा परतणं म्हणजे मालिकेतला सर्वात मोठा स्फोटक खुलासा ठरणार आहे, ज्यात त्याच्या तोंडून सगळं सत्य बाहेर पडेल. प्रश्न आठ. तेजप्रतापच्या गुप्त योजना कोणत्या असू शकतात? उत्तर. तेजप्रताप वैदेहीला स्वतःकडे आकर्षित ठेवण्यासाठी गोडगोड बोलतोय, पण मागे त्याचं काही काळ डावपेच सुरू आहे. तो नाऱ्याचा वापर करून स्वतःचे डाग लपवतोय अशी शक्यता खूप जास्त आहे. पुढे एखाद्या प्रोमोमध्ये हे उघड झालं तर प्रेक्षक अक्षरशः शॉक होऊन बसतील. प्रश्न नऊ. प्रेक्षकांना या प्रोमोनंतर काय सर्वात जास्त जाणून घ्यायचं आहे?
उत्तर, सध्या सगळ्यात मोठी उत्सुकता म्हणजे वैदेही कोणावर विश्वास ठेवणार? नाऱ्याच्या रक्ताळलेल्या अवस्थेमागे तेजप्रतापचं नाव येईल का, की घरातील कुणीतरी जवळचा माणूस यात सामील असेल? हा ताण प्रेक्षकांना पुढच्या एपिसोडसाठी स्क्रीनला खिळवून ठेवणार आहे. प्रश्न दहा. या मालिकेचं पुढचं वळण कसं असू शकतं? उत्तर, पुढे कथा जबरदस्त इमोशनल थ्रिलर कडे जाणार आहे. वैदेहीला सत्य शोधण्यासाठी खूप लढावं लागणार आहे, तर तेजप्रतापचे मुखवटे एक एक करून गळून पडणार आहेत. नाऱ्याची परतफेड म्हणजे सगळं संतुलन ढवळून काढणारं वादळ असेल. मालिकेत प्रेम, विश्वासघात, रहस्य आणि भावनांचा स्फोटक संगम होणार यात शंका नाही.